बोईसर तारापूर औद्योगिक परिसरात नागरिकांकडून सातत्याने विविध प्रकारच्या तक्रारी प्राप्त होत असताना त्या पार्श्वभूमीवर आमदार विलास तरे यांनी संबंधित शासकीय यंत्रणांना पर्यावरण संरक्षण आणि स्थानिक नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने अधिक जबाबदारीने वागण्याचे स्पष्ट आदेश दिले आहेत. ही बैठक टीमा कॉन्फरन्स हॉल येथे आमदार तरे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीस महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, कारखाने निरीक्षक, अग्निशमन विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी, पालघरचे उपजिल्हाधिकारी, पर्यावरण विभागाचे अधिकारी यांच्यासह विविध यंत्रणांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीत आमदार तरे यांनी एमआयडीसीमधील अनेक गंभीर समस्यांकडे लक्ष वेधले. त्यांनी अनेक कंपन्या कोणतीही प्रक्रिया न करता सांडपाणी थेट गटारांमध्ये किंवा जवळच्या नद्यांमध्ये सोडत आहेत. वायू प्रदूषण, धुराड्यांमधून निघणाऱ्या विषारी धुरामुळे हवामानात मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होत आहे. केमिकलयुक्त पाणी टँकरमधून भरून थेट बोरवेलमध्ये सोडले जात असल्यानं भूगर्भजल आणि पिण्याच्या पाण्याचे स्रोत पूर्णतः दूषित होत आहेत. परवाने वाटप करताना होणारे गैरव्यवहार आणि पारदर्शक प्रक्रिया, काही कंपन्यांमध्ये गॅस गळतीमुळे कामगारांना डोळ्यांचे, त्वचेचे आणि श्वसनाचे गंभीर आजार होत आहेत. अनेक कंपन्यांमध्ये अग्निशमन यंत्रणा कार्यान्वित नाहीत. कामगारांचे हक्क पायदळी तुडवले जात असून त्यांच्या सुरक्षिततेची कुठलीही हमी दिली जात नाही. एमआयडीसी परिसरातून युरिया व इतर अंमली पदार्थांची मोठ्या प्रमाणावर अवैध वाहतूक होत असल्याचंही निदर्शनास आलं आहे. या सर्व मुद्द्यांची गंभीर दखल घेत आमदार तरे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना तत्काळ कारवाईचे आदेश दिले. तसेच दोषी आढळणाऱ्या कंपन्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी स्पष्ट सूचना दिली. बैठकीस पर्यावरण विषयांचे अभ्यासक अशोक वडे, नीलम संखे, मुकेश पाटील, प्रशांत संखे, अतुल देसाई, प्रभाकर राऊळ, दिलीप ठाकूर, अज्जू दिवे, सुभाष वडे, झाकीर सठी आणि शिवसेनेचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्तेही मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही बैठक स्थानिक नागरिकांच्या आरोग्याच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची ठरली असून या भागातील पर्यावरण व सार्वजनिक आरोग्य याबाबत प्रभावी पावले उचलली जातील असा विश्वास उपस्थितांनी केला.